दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक महायुती म्हणून लढायची की स्वबळावर याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल. मात्र कार्यकर्त्यांनी आतापासूनच निवडणुकीच्या तयारीला लागावे असे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषध प्रशासन तसेच विशेष सहायता मंत्री नामदार नरहरी झिरवाळ यांनी केले. दिंडोरी येथील शासकीय विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेसची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत झिरवाळ बोलत होते. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघात रस्ते, आरोग्य, शिक्षण अशा विविध मूलभूत सुविधा देण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील आहोत. कार्यकर्त्यांनी आपल्या भागात होणाऱ्या विकास कामांवर लक्ष ठेवावे आणि ती कामे दर्जेदार होतील यासाठी प्रयत्नशील राहावे असे आवाहनही त्यांनी केले.
काही उणीव भासायला लागलेली आहे. ती इथंच नाही, अगदी जिल्हा परिषदमध्ये आता 15 दिवसात मोठे वाद झाले. शेषचा एकही रुपया कोणाला न विचारता परस्पर त्याच्या प्रशासकीय मान्यता देऊन टाकली, कारण बापू त्याला तिथं कोणीच नाही ना मानत, सुनाट आहे. आणि आम्ही सगळ्यांनी वेळ देणं तर अवघड आहे, तरी आम्ही मधून मधून फोन फानवर थोडासा त्याला ब्रेक करत असतो, म्हणून थोडंसं ते बरं आहे. आणि त्या दृष्टीनं आपल्याला आपलं संख्याबळ वाढवण्यासाठी जी काही कोणी प्रवेश करणारी मंडळी असेल तर मला वाटतं 4-5 तारखेला तटकरे साहेब येतात म्हणून 5 तारखेला, तर 5 तारखेला काहींचा आहेत, बरीच लोक मलाही सांगतात का बा आमचा प्रवेश करून घ्या, तर तसे असतील तिथं करू, नसेल तर एक यादी करू ज्या त्या भागातले ज्याला त्याला माहीत आहे. फक्त असं नको का तो येऊन बा आपल्याला का जड भरत, तो जड भरायचा का हलका व्हायचा तो त्यावेळेला ठरवू, पण आज एकत्रच होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं प्रयत्न करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आता मी मागच्या हप्त्यात महिला आर्थिक विकास महामंडळाचं जे कार्यालय आहे, फक्त साधारण 200-300 लोकांचा प्रवेश होता. अक्षरशः समजलं राज्यभरात लोकांचा प्रवेश आहे, मग आपण कशाला थांबायचं? तर रस्त्यावर गर्दी मावत नव्हती, एवढा लोक, एवढे लोक राज्यभरातून वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्या दादांच्या पक्षात, आपल्या पक्षात त्या ठिकाणी प्रवेश केला. तर माझी तीच आपल्याला सूचना वजा विनंती आहे का जे काही अशा असतील त्यांची यादी केली तर इथं प्रवेश करा, नसेल तर आपण मुंबईमध्येच चांगल्या पद्धतीचा प्रवेश सोहळा त्या ठिकाणी करू, पण तो लवकरात लवकर केला पाहिजे का जेणेकरून एखादा जम सुद्धा बसून जाऊ शकतो ना पुढं मागं होऊन.
या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष गणपतराव पाटील, विश्वासराव देशमुख, प्रकाश शिंदे, प्रकाश वडजे, विलास कड यांची भाषणे झाली. यावेळी तालुका अध्यक्ष राजेंद्र उफाडे, युवक तालुका अध्यक्ष कृष्णा मातेरे, तालुका उपाध्यक्ष विष्णुपंत संधान, माजी उपनगराध्यक्ष कैलास मवाळ, शहराध्यक्ष अनिकेत बोरस्ते, युवक शहराध्यक्ष प्रतीक जाधव, विक्रम मवाळ, नगरसेवक व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.